नमस्कार, मी सारिका आणि SS Jyotish Katta या आपल्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला, गुरुवार स्पेशल घेऊन आली आहे मी बाबांचं कार्ड रीडिंग. बाबा काय म्हणत आहेत आपल्याला हे आपल्याला बघायचं आहे. पण त्याआधी आपण नवीन तयार केलेला व्यसनमुक्ती क्रिस्टल हा तुम्ही प्रचंड प्रमाणामध्ये बुकिंग करत आहात, त्यासाठी माझ्यावरच्या ठेवलेल्या विश्वासासाठी खूप खूप thank you. काम पण तो तेवढेच 1000% करणार. ताई बोलेल तेच होणार हे एवढं तुम्हाला माहीत आहे, त्यामुळे 1000% काम होणार. त्याची माहिती थोडीशी देते की व्यसनमुक्ती क्रिस्टल हा 7 क्रिस्टलनं बनलेला आहे. वर त्याच्यावर मी व्यसनमुक्तीचं यंत्र घातलेलं आहे. काय करायचं आहे, इथं रेकीचे नियम पाळायची काहीच गरज नाही आहे. रेकीच्या माणसाचं नाव फक्त दिलं बास आहे. त्यांच्या उशाखाली रोज ठेवायचं आहे. शक्य झालं तर एखाद्या पाण्याच्या ग्लासपाशी ठेवून ते पाणी पण त्यांना पाजायचं आहे. सगळं काही गपचूप करायचं आहे. इथं माणसांची काहीही गरज नाही, कारण ती लोकं ऐकत नाहीत, मला माहीत आहे. तर या प्रकारे तो वापरायचा आहे. किंमत आत्ता ऑफरमध्ये चालू आहे. अजून एक झालं थोडंसं बुकिंग की ऑफर बंद होईल, किंमत जास्त होईल. तर ज्यांच्या मुलांना कोणत्याही प्रकारचं व्यसन आहे, पतीला कोणत्याही प्रकारचं व्यसन आहे, अगदी फोनपासनं ते वाईट संगतीपर्यंत किंवा थर्ड पार्टीपर्यंत सगळ्याला हा क्रिस्टल 7 गोष्टींवर तुमच्या या क्रिस्टल चालणार आहे. ज्या आपल्या या व्यसन, ज्या गोष्टींची व्यसनं आहेत त्या गोष्टीसाठी सुपर डुप्पर हिट बुकिंग चालू आहे. त्याप्रमाणेच तो तेवढा काम पण करणार आहे. तर सगळ्यांना ज्यांना गरज आहे, अगदी तुमचा मूल उलटं बोलतो, तुमचं ऐकत नाही, फोनवर सतत असतो, तर या गोष्टीसाठी सुद्धा तो क्रिस्टल तुम्हाला काम करणार आहे. त्यामुळे बुकिंग चालू ठेवा वरती दिलेल्या नंबरवरती. दुसरा इच्छापूर्ती टॉवर. अरे बापरे, इच्छापूर्ती टॉवरला तर मला वाटलं पण नव्हतं एवढा रिस्पॉन्स येईल तुमचा, एवढा रिस्पॉन्स मिळाला आहे. आणि आता रिस्टॉक करायला मला एक 4 दिवस अजून जाणार आहेत. तर तुम्ही ऑफरचा लाभ घ्या, कारण किमती वाढतील. ऑफरचा लाभ जरूर घ्या आणि बुकिंग चालू ठेवा. इच्छापूर्ती टॉवर आणि ह्याच्या किमती तुम्ही मला या नंबरवरती विचारू शकता. दुसरी गोष्ट, साड्यांवर सुद्धा ऑफर आहे, त्याही तुम्ही या नंबरच्या स्टेटसवरती चेक करू शकता. तर चला सुरुवात करूया आपण आता एका स्माईल ओम साईराम म्हणून गुरुवारच्या दिवशी काय म्हणत आहेत आपले बाबा, काय कार्ड दिली बाबांनी आज मला. 6 कार्ड दे. तुम्हाला खोटं वाटेल, कार्ड काढायला कधी कधी इतका वेळ लागतो, कधी कधी बाबा एवढ्या कार्डातनं मी कार्ड काढत असते, कधी कधी बाबा पटकन कार्ड देतात आणि कधी कधी उशीर करतात. तर चला घेऊया बाबांचं नाव आणि चालू करूया आपलं कार्ड रीडिंग. तुम्ही बाबांचंही नाव घेऊ शकता, अगर स्वतःच्या गुरुचं, कुलदेवतेचं, तुमच्या गुरुदेव दत्तांचं कुणाचंही नाव तुम्ही घेऊ शकता ज्याच्यावर तुमची श्रद्धा आहे. त्यांना प्रश्न विचारा, त्यांच्या मार्फत तुम्हाला बाबा माझ्या तोंडनं उत्तर देणार आहेत असं समजा. तर चला बघूया, 1 नंबरचं कार्ड इकडून सुरुवात होतीये. 1 2 3 4 5 6, 6 6 कार्ड मजा आहे. 2 कार्ड जरी हे केली तरी चालेल. चला सगळ्यात पहिलं कार्ड कोणाच्या आवडीचं? ताईच्या आवडीचं. सगळ्यात पहिलं कार्ड आहे की आप अकेले नहीं है, मैं सदा आपके साथ हूँ, हर स्थिति में आपके साथ हूँ, लेकिन जरुरी क्या है? श्रद्धा और सबुरी. तर बाबा तुम्हाला हेच सांगत आहेत. असं मराठीत करून सांगायची मला वाटतं काही गरज नाही आहे, कारण हिंदीवाले बरेच जण का साईबाबांचं रिडिंग बघतात, त्यामुळे मी थोडंसं याच्यामध्ये हिंदीचा वापर करत असते. तर बाबा तुम्हाला हेच सांगतायत की आप अकेले नहीं है, मैं सदा आपके साथ हूँ, हर स्थिति में आपके साथ हूँ. बाबा तुमच्या बरोबर आहेत. फक्त तुम्ही दुःखात असाल, कष्टात असाल, तग धरा, त्या गोष्टीवर तग धरा. लगेच देवावरचा विश्वास उडू देऊ नका की मला आज हे मिळालं नाही, मला कार्डात हे आलं होतं ना आज हे नाही. देवाची गोष्ट ऐका मी सांगितलेली की आज नाही 2 दिवसानं ज्यावेळी तुमचा योग्य क्षण येणार आहे, ज्यावेळी तुमची वाईट कर्म संपणार आहे, त्यावेळी तुम्हाला बाबा बरोबर तुमच्यापाशी येतील, परमेश्वर तुमच्यापाशी येईल, युनिव्हर्स तुमच्यापाशी येईल आणि तुमचं काम हे सक्सेस होईल. त्यामुळे घाबरू नका, बाबा तुमच्या बरोबर आहेत. कार्ड नंबर 2 सगळ्या लेडीजला नाही, आज युनिव्हर्समधल्या प्रत्येकाला गरज आहे कट क्लिअर कॅन्सलची, कारण निगेटिव्ह विचारांचं जाळं, जळकुट्या माणसांचं आळं आणि वर अजून काय काय आपल्या नशिबात असतं की मैत्रीमध्ये ब्रेकअप होतो, घराघरात भावांच्यात ब्रेकअप होतो, अजून काय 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 होत असतं. तर त्यासाठी कुठलीही वाईट अपनी स्मृतियों, परेशानियों को, चिंताओं को छोड़ो, निर्मल कीजिए, शुद्ध कीजिए. काय सांगताय? तुमच्या मनामध्ये ज्याची ईर्ष्या आहे, ज्याची भीती आहे, ज्याची काळजी आहे, ज्या काही तुमच्या मनामध्ये वाईट सिच्युएशन आहे, जे डोक्यामध्ये निगेटिव्ह विचार आहेत, त्या सगळ्याला एकदा म्हणून टाकायचं कट क्लिअर कॅन्सल. पटदिशी मनातले विचार, कधीही तुम्ही निगेटिव्ह विचारांच्या चक्रामध्ये गुंतलात की स्वतःच्या स्वतःच्या तोंडानं म्हणायचं कट कट कट. आपण 3 वेळा कट म्हणून टाकायचं. एखाद्या मनुष्याच्याशी जुळत असाल तर ते आपण नाभीपासनं जुळतो, मग त्यावेळी नाभीला कैचीचा कट मारायचा, कट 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 पटदिशी म्हणून टाकायचं. कुणाची तुम्हाला नजर लागली असं वाटलं तर दोन्ही हात असे घ्यायचे आणि कट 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 असं म्हणून टाकायचं. म्हणजे ते सगळं निघून जातं आपलं, कट क्लिअर कॅन्सल. नाही तर शांत बसायचं, डोळ्यासमोर मोबाईलमधलं हे आणायचं डस्टबिन आणि एकेकाला त्या डस्टबिनमध्ये टाकून द्यायचं, ज्याचा आपल्याला काही उपयोग नाही आहे, जी माणसं आपल्याला फक्त आणि फक्त दुःख देतात अशा सगळ्यांना टाकून द्यायचं. ओम साईराम. पुढचं कार्ड आहे बाबांचं आसक्ती. भौतिक जगत में आपकी कर्तव्यों और भूमिका के प्रति आसक्ति है, बावजूद अपने आत्मिक उद्देश्य के प्रति जागृत रहिए. भौतिक सुख भोगता भोगता मला विसरू नका, अध्यात्माला विसरू नका, हे बाबा सांगतायत. मानवाचा जन्मच तुम्हाला भौतिक सुख भोगायला दिलाय, पण त्याबरोबर परमेश्वराची सेवा करायला सुद्धा विसरू नका, नाव घ्यायला विसरू नका. हरिनाम असू दे तर ओम साईराम असू दे, देवाचं नाव तुमच्या श्वासाश्वासात ठेवा आणि संसार सुखाचा करा आणि भौतिक सुखाचा आनंद घ्या, असंच या कार्डामधनं बाबा सांगत आहेत.
Card number 4. Card number 4 बाबा काय म्हणत आहेत? स्वप्न. स्वप्नों के द्वारा मैं आपके साथ संवाद करूंगा. नक्कीच हे कार्ड माझ्यासाठी आहे, कारण मी निवडलं पण होतं. प्रश्न तर काहीच नव्हता, पण उगाचच बाबांना मी विचारत होते आणि त्यांनी मला सांगितलं तुला स्वप्नात येऊन सांगतो. म्हणजे बाबा माझी आज काहीतरी मला स्वप्नात येऊन झापणार दिसत आहेत, कारण सगळं आयुष्य नीट चाललंय तरीसुद्धा बाबांना म्हणायचं काहीतरी आणि मला ह्याचं उत्तर द्या. तर बाबांनी मला सांगितलेलं आहे आज स्वप्नात येतो आणि तुला झापतो, किंवा तुमच्यासाठी असेल तुमचं काही प्रश्न तर बाबा तुम्हाला म्हणत आहेत की स्वप्नामध्ये तुला मी उत्तर देतो. कोणत्याही स्वरूपाचं स्वप्न असू शकतं ते. ओम साईराम. पुढचं कार्ड आहे पीडा. पीड़ा से गुजर कर ही महात्म आत्माएं अधिक उन्नत होती है. बघा, ज्या लोकांच्या मागं दुःख, कष्ट, परीक्षा या गोष्टी जास्त असतात तोच आत्मा किंवा तोच मनुष्य पुढं जाऊन एक चांगला गुरु बनू शकतो, अध्यात्मातला गुरु बनू शकतो. अगर आपल्या भौतिक जीवनामध्ये सुद्धा व्यवस्थित एक उंच शिखरं चढू शकतो. याचा अर्थच तो आहे. तर घाबरू नका, तुम्ही आत्ता दुःखात आहात, घाबरू नका, बाबांवर विश्वास ठेवा आणि मग बघा बाबा तुम्हाला काय, तुमची परीक्षा संपेल तिथनं बाबांचं काम चालू होणार आहे. ओम साईराम. पुढचं कार्ड आणि शेवटचं कार्ड आहे पुनरावृत्ती. जब तक सबक न सीखे तब तक इस जीवन में उन्हीं घटनाओं की पुनरावृत्ती होती रहेगी. हे सुद्धा माझ्यासाठीच आहे. तर ज्याला कळायचं त्याला कळलं असेल. पुनरावृत्ती, पुनरावृत्ती जोवर तुम्हाला माहित आहे की आता एखादं काम आपण केलं, समजा एखादं चॉकलेट आपण चोरून खाल्लं, ते कोणाच्या लक्षात नाही आलं म्हणून दुसऱ्या दिवशी पण आपण त्यातलं एक चॉकलेट घेऊन खाल्लं तर काय होणार आहे? तेच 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 जर करत बसाल तर तुम्हाला आयुष्यामध्ये कधीच शिकायला मिळणार नाही. त्यामुळं दोनदा चूक केली तर तिसऱ्यांदा तरी सुधरा असं बाबा सांगत आहेत. कुठलीही चूक असो ती, जब तक सबक न सीखे, म्हणजे तुम्हाला जोवर दंड मिळत नाही, म्हणजे 2 चॉकलेट खाऊन तिसरं चॉकलेट धरताना जर हात धरला दुकानदारानं तर त्यावेळी तुम्हाला कळणार किंवा मला कळणार की बाबा हे चोर आहे, आता इथं आपल्याला थांबलं पाहिजे. आणि त्याच्यानंतर बाबांची काठीन वाडगा दोन्ही गोष्टी घेऊन येतात, या दोन्ही गोष्टी घेऊन येतात. त्यामुळं जोवर तुम्हाला शिक्षा मिळत नाही तोवर तुम्ही तेच तेच काम करायचं थांबत नाही. म्हणून बाबा काही काही वेळा तुम्हाला शिक्षा देत असतात. यातलं एक मोठं उदाहरण मी स्वतः सुद्धा आहे, कारण सांगितलं तुम्हाला गद्दार नालायक लोक आपल्या पण फॅमिलीमध्ये आहेत आणि ती अशी करतात आणि त्याच वेळी मला 4 वेळा अद्दल घडल्याशिवाय मी पण सुधरत नाही. त्या सगळ्यांच्या जीवनामध्ये बहुतेक असं आहे. तर चला, एवढं सुंदर सुंदर बाबांचं रीडिंग सगळ्यांना मी दिलेलं आहे. आज घाई आहे, 9 वाजले आहेत, हॉस्पिटलला जायचं आहे. तर छोटीशी आशाला काही व्हिडिओ येणार नाही, पण ऑनलाईन आहे मी, छान छान ऑफर आहेत, तर ऑफरचा फायदा सगळ्यांनी घ्या आणि हसत राहा. तर चला, ओम साईराम. परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन विषयाबरोबर. तोपर्यंत ओम साईराम.